देशात सर्वाधिक पायाभूत विकासाची कामं राज्यात सुरू असून पायाभूत सुविधा विकासात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. महारेलनं राज्यात बांधलेल्या 7 उड्डाणपुलांचं लोकार्पण करताना ते काल नागपुरात बोलत होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शासनाद्वारे हाती घेतलेले विविध प्रकल्प आणि राज्य शासनाचे प्रकल्प यातून समृद्ध महाराष्ट्र घडतो आहे. मेट्रो, राष्ट्रीय महामार्ग, विमानतळ विकास, बंदर विकास अशा सर्व क्षेत्रात दूरदृष्टी ठेवून राज्यात विकासकामं हाती घेतल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. राज्याच्या समतोल विकासासाठी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यावर सुरुवातीपासूनच भर दिल्याचंही त्यांनी सांगितलं. नागपूर जिल्ह्यातील गोधनी, वर्धा जिल्ह्यातील सिंधी रेल्वे स्थानकाजवळील रेल्वे फाटक तसंच चंद्रपूरमधील बाबूपेठ रेल्वे फाटक, वाशिम रेल्वे स्थानकाजवळील रेल्वे फाटक आणि अमरावतीच्या चांदूर रेल्वे स्थानकाच्या रेल्वे फाटकावरील अशा विदर्भातील 5 उड्डाणपुलांचा यात समावेश आहे. तसंच जळगाव रेल्वे स्थानकाजवळील रेल्वे फाटक आणि धुळ्याच्या दोंडाईच्यामधील रेल्वे फाटकावरील उड्डाणपुलाचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. महारेलनं 373 कोटी रुपये खर्चून हे पूल बांधले आहेत. गृहनिर्माण